तर गाईज आता आम्ही कोणालाच तोंड दाखवायच्या लायकीच राहिलो नाही, कारण आम्ही पूर्ण टेन्शनमध्ये आहे गाईज. आणि मला पण आता कळत नाही कसं आहे. आता एक झालं नवरी नागिन डान्स करायला, हा करून दाखव नागिन डान्स. हा हा क्या बात आहे, नागिन डान्स.
पहली बार मोहब्बत की है.
आम्ही कायम जेवायला जर आलो तर हॉटेल सरगमलाच येतोय.
तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> कोणाच केक पाहिजे लवकर सांगा. So hello guys, welcome, good morning. कसं काय गाईज, थंडी तर लई आहे तरी आम्ही उठलोय पहाटे, कारण की इथली लवकर सकाळ बघायची होती आम्हाला पहाटेची. सो आता पाणी तापवायला ठेवले मस्त. आता इथं काय बॉम्ब नाही आहे, लगेच तापायला यायला वेळ लागणार. पाणी तिघं जण चौघ उठले, मी, मम्मी, पप्पा आणि अनन्या. अजून अतुल त्यांनी झोपला, अतुल सिया वगैरे. सो
कसा होता पहिला एक्सपिरियन्स शेतातला?
एकच नंबर होता. हाच पहिला दिवस होता आपला इथला, भारी होता.
झोप आली का नाही?
आणि भिजा लागली सारखं, वारले ना त्यामुळं. आता आम्ही सकाळी तिथे व्हिडिओ करायला लागले. मम्मी पप्पा तिकडे पाणी तापवायला आणि तिकडे सिया बघा कशा झाडा लागले. मी म्हणलं मी झाडतो, नका म्हणते तू मुलगी आहेस काय, मी झाडणार. असं काय मुलीनीच झाडे असते काय? आम्हाला पण आवडते कधी कधी असं शेतातलं हा काम करायला. तर किती वातावरण भारी आहे बघा इकडं हो. आणि इकडे सूर्य भगवान. कशासाठी
इथं शूटच करतोय ना पाहिजे.
शूट करतो म्हणून झाडं आले आणि गाडी आपण इथं आणलेली रात्री. तर काय आता सिया वेणी घालायला सकाळ सकाळी अनन्या, काय की सियाचं काढायचे फोटो,
सियाचा आता होणार आहे फोटो शूट.
त्याच्यामुळं सियाची केस बघा वाव कशी दावल्यात. आता विहान पण उठलाय बघा. हा हा विहान, गुड मॉर्निंग. या हॉलॉनवर या. आय या. आहा हे खरं किती आहे, व्हिडिओ करायसाठी गेलतो. पाय बघा कसं झालं माझं.
ए सिया, मैंने चप्पल आणली आहे अमेरिकेसनं. होय, अमेरिकेसनं चप्पल आणली बघा.
कमाल कर दिया आपने, कितने टैलेंटेड हैं आप, अमेजिंग.
कसं झाले बघा गाईस. अरे बापरे, पूर्ण चप्पलच झाली की. खालून खालून पण पूर्ण पॅक आहे, वरून पण पॅक आहे. गाईज बघितला किती भारी चप्पल झाले. मी गेलतो आज शूट करायला, आतला सीन घ्यायचं होतं त्यामुळे मला जावं लागलं. चप्पल काढली, बरं झालं, नवीन चप्पल बनली. तर गरमागरम गरमागरम चहा झालेला आहे.
आप दो ना, आप दो ना.
चहा प्यायला बसणार बिहान पाणी प्यायला लागला. मस्त वाटते ना सकाळच्या वातावरणात चहा प्यायला. पहाटे आता पण बसलेला आहे खाली. खाली बस बिहान, तू पण बस. बस. अरे बस की, बिस्किट खोलतो, बस लवकर खाली बस. बिस्किट खोलायचं. चहा बिस्किट यमी.
आता डान्स बघायचा आहे, आता डान्स बघायचा आहे.
हा
2 3 स्टार्ट. लय लय आवडतेस तू मला.
हे बघा. हा हा, हिरोईन हिरोईन. मी आता जेवण बनवते गाईज आणि आता मस्तपैकी गरम गरम नाश्ता करणार आहे आम्ही. नाश्ता बनवायला
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
पाण्याचा बघायचं, ते सियाला आवडते पाणी बघायला. हा हा, ते ह्याच्यावाली नूडल्स वाली करतात ना पहिल्या सुरुवातीला, चायनीज वाली, तसं केले शेतूनी, तडका दिला. हा आता लॉन मध्ये बसलोय. विहान इकडे आता जाऊ नकोस, बघा लवकर पळत. हे आमच्याकडे काय बघ, दगड तिकडेच टाक, इथं आता आण नकोस. ते करायला लावलं कसं व्हायचं झालं का मग?
नाही.
ते सुरुवातीला असं केलं ना. हो, आता असं आता सुरुवातीला कसा सांगतो तुला. इकडे बघ आता, इकडे बघ, इकडे बघ. आता असा हलका हात ठेव की, टोचते, ठेव हलका. हा आणतो आणि दाब आता. टोचलं काय? हो असं कर की, थांब थांब, हे टोचलं टोचलं, असं असते ही टेक्निक.
कोथिंबीर आणायची.
चला चला गाईज, आता आम्ही कोथिंबीर राहतो. चला,
चला बाजारात जायचं आहे, चला चला भाजीपाला आणायला जायचं आहे, चला.
बाजारात जाऊया, चला चला. फक्त कोथिंबीर आणायला जायची तेवढंच.
म्हणजे उपटलं नाही की परत येतात ना, त्यामुळे
ए, जरा हे करा.
सियाच्या हातात दे तोडून तोडू. सिया तू नको तोडू.
Happy birthday to you.
कोणाचं केक पाहिजे? कुठं ग?
<laughs> कोणाच केक पाहिजे लवकर सांग.
होतं आजीला.
आता कोथिंबीर आणल्या, आता हे मस्तपैकी राईस मध्ये टाकणार आणि परत ना आता पहिला कोथिंबीर दोन घेणार,
काय मला माझी थोडी फार झाली.
कारण की कोथिंबीर धुवायला आल्या. तर आता मस्तपैकी आम्ही नाश्ता करतो गाईज. इथं बघा सिया, विहान, दीदी बसल्या तिघे नाश्ता करायला. भरीत राईस, येलो राईस आणि चपाती. नाश्ता नाही, जेवणच झाला. सो या सगळेजण तुम्ही पण नाश्ता. अतुल पण आलाय बघा आता. कसं आहे? गरम गरम. होय, चुलीवरचा स्वाद आला काय? चुलीत स्वाद यायला लागला मी आता. आमची नवरी बघा छोटीशी, बघ वर बघा, नवरी नटली. नाच बघ नवरी, नवरी नाचत्या. ए वर ही नावल्यावर काय दाखवतच नाही. बरं नाचा. लाजाळ नवरे, लई लाजाळ आहे. अजून शाळा शिकायची आहे, मोठं झालं मी पण नवरी बनणार, हा नवरदेव बनणार. हाय सर, बा तिथं हात ठेव.
द्या मी बांध.
तर नवरी तयार झाल्या काय जिथं आमची. आम्ही कोणालाच तोंड दाखवायच्या लायकीच राहिलो नाही, कारण आम्ही आमची मर्जी केली आणि कारण आम्ही आमची मर्जी केली. आता आम्हाला पुढं काय काय कळत नाही. आता आम्ही हे तर पूर्ण टेन्शनमध्ये आहे. आणि एकदा कळत नाही कसं आहे. आता एक झालं, वा क्या सीन आहे, वा. हे बघा काही नवरीचा सीन सुरू आहे आता आमच्या इथं शूटचा. नवरी सासूबाई बघा इथं. यान बघा कुठे झोपले. माया बरोबर माया आता बसते कशी. सुरुवातीला सिया एवढी भेट होती, सकाळी जोरात बसवलं तिला, तेव्हा कुठे ती शांत बसली आता, नाहीतर बस. तर गायज आता आम्ही मस्तपैकी लॉन मध्ये झोपलेलो आहे, कारण या रे झोपा इथं, कारण हे जे एनर्जी आहे मस्त वाटते, ड्रेस निघते. वाव. सो गाईज आता आम्ही सगळेजण मस्त झोपलोय. चहा बनूस म्हणले जरा आराम करूया आणि लॉन मध्ये पडलोय. गाईज नवरी नागिन डान्स करायला, हा करून दाखव नागिन डान्स. हा हा क्या बात आहे, नागिन डान्स.
पहली बार मोहब्बत की है.
आम्ही आलोय ब्रेड बिस्किट घ्यायला चहा बरोबर. ब्रेड तिकडं नव्हता म्हणून आम्हाला पुढे यायला लागलं. तर इथं ब्रेड आणि दूध घेऊन जातो. आणि हार पाहिजे होता ऍक्च्युली, पण हारवाला आता नाही आहे, दुपारी झाली. तो शंकरजीचे पिंड आहे, तिथं दर्शन घ्यायला. शंकरजीचं मंदिर आहे छोटस. नंदी महाराज, तर शंकरजीची पिंड आहे आणि चिंचेचं झाड आहे मस्तपैकी. आम्ही आता दर्शन घेतलं, आता जातो. तर काय आता मम्मीने चहा बनवला आहे, इथं आम्ही सगळेजण चहा प्यावलोय. चहा ब्रेड खायला या. मगाशी आम्ही ब्रेड आणला. इथं बिस्किट खाणं सुरू आहे. सिया पण बिस्किट खाणार आहे आणि आम्ही ब्रेड खाणार आहे. चला या पटकन.
आता भांडी वाळू.
झाली का? दोघींनी घासली? वा वा वा, सिया पण घासायला लागली बघा भांडी. हमको मिली है आज ये घड़िया नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो. हसा. गाईज आता मी चाललोय, मी आणि अतुल थोडं हॉटेलमधनं पार्सल आणायला. आम्ही प्लॅन केला नव्हता ॲक्च्युली, इथं घरीच खाणार होतो, जेवण पण आहे. मग अचानक आता ठरलं, नाही तर आम्ही आज सगळं बनवून आणले. आजची पार्टी म्हणजे घरातलीच होती, साधं सिंपल. मेन म्हणजे इथं फार्म हाऊसवर येणंच हे महत्त्वाचं होतं. हेच आमच्यासाठी 31 डिसेंबर होतं असं. सो आता जाऊन पार्सल थोडंफार घेऊन येतो, म्हणजे खायला जेवायला. सो मी आणि अतुल चाललोय आता. मम्मी आणि अनन्या दिदी इकडे कामं सुरू आहेत त्यांची, आता भांडी घासणार आहेत त्यांनी सगळेजण. तर गाईज इथं भांडी घासायला सुरू आहे. गाईज पार्सल घेतले फायनली. आता आम्ही निघतो, पटकन आम्हाला जायचं. सो चला, आम्ही कायम जेवायला जर आलो तर हॉटेल सरगमलाच येतोय. सो हे आहेत ओनर सरगम हॉटेलचे, नंदकुमार पाटील. सो तुम्हाला पण जेवायला येत असेल तर नक्की या. आता आम्ही बघा पार्सल घेतले, कारण की आता लय लेट झालं होतं, त्यामुळे सगळ्यांना आणण्यापेक्षा म्हणलं पार्सल घेऊया. सो आता त्यांनी म्हणले पान घेऊन जावा. <laughs> सो आता पान घ्यायला लावलं इथं हॉटेल सरगम आणि इकडं. सो चला पान घेतो आणि जातो. हे बघा भारी काम झालं. आम्ही जेवण आणूच पण अंथरूण तयार आहे, म्हणजे जेवल्या जेवल्या झोपता येते. आणि बाहेर एवढी थंडी आहे आणि आत एकदम उब. चला मस्तपैकी जेवण आणले, चला सगळेजण हे जेवायला बसले बघा सगळेजण. इथं आमची पार्टी सुरू आहे. आता आम्ही पार्सल आणल्या, तुम्ही बघितला. हे नॉनव्हेज आहे आणि व्हेज पण आहे. सो या तुम पण जेवायला, मस्तपैकी मज्जा मस्ती. ओ जय बाप्पा की.
चला, मम्मी आता आमटी गरम करते फास्ट मध्ये. काय तिथं आता राहिलेले कपडे धुवायचं चालू आहे, म्हणजे सकाळी टेन्शन नाही.
तुम्हा सर्वांना
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Bye bye guys, good night, happy new year.